म्हणतात ना, जिथं इच्छा असते तिथं मार्ग स्वतःहून सापडत असतो. आता ही जी तुम्हाला बारकी कढई दिसतेय, त्याच कढईमध्ये ही संपूर्ण म्हणजेच की साडेचार किलोची खिचडी मी आणि माझ्या आईने प्रसादासाठी परतून घेतली होती. त्याचबरोबर शेंगदाण्याची आमटी, थोडं बहुत असं फराळाचं, हे सगळं करून घेतलं होतं. थोडीशी शंका आणि प्रश्नचिन्ह मनात होतं की कसं पॉसिबल होईल, कारण रोजच्या डेली बेसिसवरती तर आपण इतक्या क्वांटिटीमध्ये बनवत नाही. आता ह्याच्या आधीसुद्धा आम्ही बनवलं आहे, पण पोहे वगैरे अशा साध्या साध्या गोष्टी. खिचडी हा एक असा विषय असतो ज्याला की पूर्वतयारीची गरज असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जर परफेक्ट झाली तरच ती माणसं चवीने खातात, नाहीतर मग ती पूर्णपणे अशी कडक होऊन जाते. शाबूस तांदूळ आदल्या रात्री भिजत घातलं, सकाळी उठल्याबरोबर बटाटे उकडायला लावले, तिने मिरची बारीक करून घेतली, तोपर्यंत मी शेंगदाण्याची आमटी फोडणीला टाकली. असं तू थोडं मी थोडं असं करून काम करून तो साडेचार किलोचा प्रसाद आम्ही बनवला होता. आता इतक्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी इतकी इन डिटेल रेसिपी तुमच्यासोबत एवढ्या लार्ज क्वांटिटीमध्ये नाही शेअर करू शकत आहे. त्यासाठी मी मोठा लाँग व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. तुम्ही आहे ना आजकाल माझ्या व्हिडिओजला खूप प्रेम देताय, उगाचच आपले तीस हजार subscribers नाही पूर्ण होणार आहे. आता मी हे सगळं माझ्या वडिलांच्या पैशांनी करते आहे, म्हणजे की हा जो प्रसाद बनवायचा होता त्याच्यासाठी त्यांनी स्पॉन्सर केलं होतं आणि तेव्हाच माझ्या तोंडातनं गेलं होतं, जेव्हा माझ्या चॅनलवरती सुद्धा एक लाख subscribers पूर्ण होतील आणि चांगला पैसा हातात असेल तेव्हा माझ्याकडून सुद्धा देवानी ही जी श्रीसेवा आहे ती करून घ्यावी असंच मी म्हटलं आणि ते मी नक्की करणार आणि ते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करणार. आणि मग असंच आम्हाला ते जे तेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं होतं त्याची तयारी करून घेतल्यानंतर ते करून घेण्यापर्यंतची प्रोसेस जी होती ना ती खरंच खूप एन्जॉयफुल होती. कारण जेव्हा तुम्ही मनापासून काहीतरी करत असताना देव ते बघत असतो आणि त्याचं चांगलं फळ आपल्या पदरात देतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा ते मला कमेंट्स करून सांगा. आणि बाय the way, प्रसाद सगळ्यांना खूप आवडला होता.